आपण पाहत आहात कायदा नदी कायदा नदीमध्ये आपण सहस

I <laughs>

आणि अनेक भ्रष्टाचारी आमदार यांच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे या सगळ्या मंत्र्यांचे भ्रष्टाचार उघड होत असताना मंत्रिमंडळातील प्रमुख जे आहेत मुख्यमंत्री हे या मंत्र्यावर कारवाई करण्यासाठी हतबल आहेत हे या ठिकाणी आपण गेली काही महिने आपण पाहतो आहोत शेतकऱ्यांच्या विरोधी बोलणारे मंत्री असतील मंत्रिमंडळामध्ये रम्य खेळत असणारे मंत्रिमंडळ असतील त्यांना खेळता चांगलं येतं म्हणून क्रीडा मंत्री केले आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातील अतिशय दुर्दैवी ती घटना आहे माजी मंत्री आर आर पाटील यांनी डान्स बारवर बंदी आणली आणि त्याच खात्याचे राज्यमंत्री असणारे आज त्यांच्या माधुश्रीच्या नावावर डान्स बार चालवतात ही अतिशय निखराची गोष्ट आहे आपण या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून ह्या सगळ्याचा निषेध मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जन जन आक्रोश मोर्चाचं नियोजन या ठिकाणी केलेलं महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कलंकित मंत्री कोण जादूजावाना करत कोण हनी ट्रॅपमध्ये आहे कोण डान्स बार आहे कोण पैशाची बॅग घेऊन बसतय कोण रमी खेळतं असं महाराष्ट्राच्या स्वतंत्र झाल्यापासून महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून एवढे कलंकित मंत्री कुठल्याच मंत्री मला जात नव्हतील एवढे कलंकित मंत्री हा शिंदे फडणवीस पवार सरकार या मंत्र्यांचं खरं रूप म्हणजे महाराष्ट्र सुद्धा वशाळ आहे महाराष्ट्रात सर्वसामान्य माणसांना लाज वाटते की अशा प्रकारचे आपण मंत्री आपल्यामध्ये म्हणा मग अशा मंत्र्यावर कारवाई करायचं धारिष्ठ मुख्यमंत्री का दाखवत नाही त्यांची काय हिम्मत नाही की त्यांना मध्ये पडून बाहेर काढायची हा प्रश्न विचारायचा आहे हा आक्रोश आंदोलन आहे शिवसेनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्र आमची मुख्यमंत्री विनंती आहे आता तरी म्हणजे सर्वसामान्य माणसांना तुमच्या सब मतदान केलेल्या माणसाला शरम वाटेल असेल कृत्य असे तुमच्या मंत्रिमंडळाचे सहकारी करत असतो तर त्यांना मंत्रिमंडळात ठेवण्यासाठी तुमची कुठलीही अडचण आहे अशी कुठली अगतिकता आहे बहुमत तुम्हाला स्पष्ट आहे कुणाचीही आवश्यकता नसताना पण असं कलकित मंत्रिमंडळात ठेवण्याचं कारण काय हे मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राला सर्वसामान्यांना सांगायचं देत आहे आणि ह्या गोष्टी समोर आणण्यासाठी पण आज महाराष्ट्रावर जे आंदोलन चालू त्या प्रकारचे जनक्रोश आंदोलन आज धाराशिव येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले ते तेलंगणाच्या धरतीवर ऑनलाईन रमीला बंदी घालावी असा प्रश्न विचारला होता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना मात्र राज्याला ऑनलाईन रमीपासून महसूल मिळत नाही असं ते म्हणत आपण कसं पाहताय याच्याकडे काय नेमकी आपण विधानसभेत त्याच्यावर आवाज उठवला होता काय मिळत नाही आता हास्यास्पद आहे कशासाठी ह्याला बंदी नाही ह्याचं उत्तर दिलं जे गरजेचं महसूल मिळत नाही ना राज्याला तर मग बंदी का नाही तेलंगणासारखं राज्य घालतात तर सिक्कीम राज्य बंदी घालतं मग महाराष्ट्रात बंदी का घातली जातं कारण महसूल मंत्र्यांनी यावं तर सरकारमध्ये या बा एका बाजूला राज्य सरकार म्हणतं केंद्राचा अधिकारातला आहे केंद्र सरकार म्हणतं राज्याचा अधिकार आहे की तेलंगणासारखं राज्य त्यांनी कसा कायदा आणला त्याचा अभ्यास करणं आणि महसूल मिळत नाही तर बंदी का नाही हाही प्रश्न सर्वसामान्याला पुरतो मग सर्वसामान्य कुटुंब उद्ध्वस्तपणा तुम्ही अजून किती उद्धवस्त वाढ बघणार आहेत काही योग्य आहे म्हणजे ऑनलाईन गेम त्या तुमच्या महसूल मसूद मिळत नाही मात्र मंत्र्यांसून मी सांगितलं की मंत्रिमंडळ महसूल मिळत नाही मग महाराष्ट्र राज्यात का चालू आहे याचं उत्तर सर करता येणं गरजे अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत राहा कायदा न्यूज कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड परेंडा